मंडळी, ह्या आता सिक्स पॅक पडलेत बघा पोटाक आणि ह्या स्लिम आणि ट्रिम ह्या प्रत्येकाक असा पोट होया असता. ह्याच्यासाठी आपल्या जाणत्यांनी एक डाएट प्लान दिलेलो हा ह्या गावच्या मंडळींका. तो डाएट प्लान तुमका सांगतोय. तो डाएट प्लान काय हा माहिती हा की डाएट प्लान काय हा माहिती हा, सकाळी उठायचा फटफटी, तोंड बिन धुवायचा, चूळ भरायची, झाड्याक जाऊन यायचा. काय बायलेन केलेले असते ती फुटी चाय आणि त्याच्यावर भाकरी, नाहीतर घावणे असतील तर घावणे खायचे. आणि गोट्यातले बैल सोडायचे, नांगर खांद्यावर घ्यायचो आणि जाऊन जोत बांधायचा. तुम्ही सकाळी खाल्लेली जी काय भाकरी असत ना ती तुमची 9 वाजता सगळी आटान जातली. काय तवसर घरकारीन पेज घेऊन येतली टोपभर ही, हा टोपभर पेज घेऊन इली ना, पेज खालास ना ती पेज जिराक येळत नाही लागत हो. 2 तासा मारलास की पेज जिरली काय तुम्ही 1 वाजता जेव केलास मंडळी. तर ह्या स्लिम आणि ट्रिम पोटाचा रहस्य जर असा ना तर ह्या असा, तर कोणाक जर असा पोट करूचा असात बारीक तर तुम्ही गावाक येवा, आमच्या सुभाक भेटा, त्याचे 4 कोपरे नांगरून द्यावा. होय मा.